आता सगळीकडेच उन्हाळा खूप वाढतोय, त्यामुळे उष्णतेचे त्रास देखील खूप प्रमाणात वाढू लागलेत. त्यामुळं बाहेरून आल्यानंतर थंडगार असं काहीतरी प्यावंसं वाटतं, पण ते आयत्या वेळी तयार नसतं किंवा बनवायची इच्छा नसते, कारण रखरखत्या उन्हामुळे अगोदरच थकवा आलेला असतो. म्हणूनच व्हिडिओमध्ये आपण आज पुदिना सिरपची अशी रेसिपी पाहतोय की पूर्ण उन्हाळा संपेपर्यंत तुम्ही हे सिरप बनवून वापरू शकता. अगदी झटपट असं उन्हातून आल्यानंतर तुम्ही हे सरबत बनवू शकता, जे की शरीराला थंडावा तर देईलच पण मनाला देखील तृप्त करेल. तर त्यासाठी ताजा एकदम हिरवागार असा पुदिना घ्यायचा आहे. इथं लक्षात ठेवा, पुदिना मी स्वच्छ असा धुवून घेतला आहे आणि आता फक्त पानं पानं आपल्याला याची वापरायची आहे. देठांचा भाग इथं आपल्याला अजिबात वापरायचा नाही. तर पुदिना अगोदरच मी धुवून घेतला होता, नंतर तो निवडून देखील घेतला आहे. हा आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढायचा आहे. पुदिना जर आपण मिक्सरमध्ये असाच फिरवला तर तयार होणारी पेस्ट थोडीशी काळसर रंगाची होऊ शकते, म्हणून यामध्ये आपण एक 4 ते 5 बर्फाचे खडे घालायचे, जेणेकरून मिक्सरच्या उष्णतेमुळे किंवा भांड्याच्या उष्णतेमुळे आपला जो रस तयार होणार आहे पुदिन्याचा तो काळसर पडणार नाही. तर सुरुवातीला पाणी न घालता मी हे फिरवून घेतलं आणि नंतर अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम बारीक अशी याची पेस्ट बनवायची आहे. बर्फ टाकल्यामुळे पुदिन्याच्या पेस्टचा रंग देखील एकदम हिरवागार आला आहे आणि भांड्यावर देखील बर्फामुळं बाष्प तयार झाले, म्हणजे भांडं अजिबात गरम झालं नाही. इथं आता आपण सिरप बनवायचा आहे, पण त्यासाठी मी साधी साखर किंवा गूळ न वापरता इथं अशा प्रकारे जी छोटी खडीसाखर मिळते ती वापरते. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराची जी खड्यांच्या स्वरूपात खडीसाखर मिळते ती देखील तुम्ही वापरू शकता, फक्त अगोदर थोडीशी फोडून घ्यायची. इथं मी खडीसाखर वापरण्याचं मुख्य कारण म्हणजे आपण जर साधी साखर वापरली तर साधी साखर खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये उष्णता तयार होतो आणि आपण हे सरबत खास उन्हाळ्यासाठी बनवतोय, जेणेकरून आपल्या शरीरातील उष्णता कमी होईल, शरीराला उष्णतेचे त्रास कमी होतील यासाठी वापरतोय. आणि खडीसाखर ही गुणधर्माने थंड असते, म्हणून साधी साखर किंवा गूळ न वापरता खडीसाखरेचा वापर करायचा. आता साखरेचं प्रमाण, तर ज्या वाटीने आपण पुदिन्याची पेस्ट मोजून घेतली होती त्याच वाटीने 2 वाटी एवढी खडीसाखर इथं घ्यायची आहे. म्हणजे जेवढी तुमची पुदिन्याची पेस्ट तयार होईल त्याच्या दुपटीने तुम्हाला साखर वापरायची आहे, म्हणजेच खडीसाखर वापरायची आहे. ज्या वाटीने साखर घेतली आहे त्याच वाटीने 1 वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे साखरेच्या निम्मं आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे.
इथं मी जेवढा पुदिना घेतला होता त्याची 1 वाटी पेस्ट तयार झाली. ज्या प्रमाणामध्ये पेस्ट तयार होईल त्या प्रमाणामध्येच तुम्हाला इतर साहित्य देखील मोजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला साधारणपणे 3 ते 4 मिनिटांपर्यंत मी हा पाक उकळवून घेतला आणि आता बोटावर घेऊन थंड झाल्यानंतर चेक करते तर पहा याला छानसा चिकटसरपणा आला आहे. अगदी थोडीशी तार बनते, अगदी पूर्णतः एक तार बनत नाही किंवा पूर्ण एक तार खेचली जात नाही, पण अगदी थोडीशी तार याची बनते. याचवेळी आपल्याला यामध्ये आपण बनवून घेतलेली पुदिन्याची पेस्ट टाकायची. सुरुवातीला पुदिन्याची पेस्ट टाकल्यानंतर यावर तुम्हाला थोडासा फेस जाणवेल, पण जसजसं हे शिजत जाईल तसतसा यावरील फेस देखील कमी होत जाईल. खडीसाखरेचा गुणधर्म शरीराला थंडावा देणं असतं आणि पुदिन्याचा गुणधर्म देखील शरीराला थंडावाच देतो. या दोन थंडावा देणाऱ्या पदार्थांसोबतच अजून एक थंडावा देणारा पदार्थ म्हणजे बडीसोप. तर 1 चमचा बडीसोप आपल्याला यामध्ये टाकायचे. पुदिन्याची पेस्ट टाकल्यानंतर साधारणपणे 5 ते 6 मिनिटांपर्यंत पुन्हा मी हे शिजवून घेतले. यावर आता पाकाचा फेस देखील होऊ लागलाय, म्हणजे आपलं सिरप इथं तयार होऊ लागले. आता आपण हे चेक करूयात. पळीमध्ये घेतल्यानंतर देखील हे तुम्हाला थोडंसं दाटसर जाणवेल. आपल्याला हे गरम असताना चेक करायचं नाही, तर त्यासाठी मी एका छोट्या प्लेटमध्ये घेतलं आहे आणि थंड झाल्यानंतर बोटावर घेऊन आपल्याला चेक करायचं आहे. तर इथं देखील पहा याची अगदी बारीक अशी तार बनते, पूर्ण लांबट अशी तार बनत नाही, म्हणजे आपलं सिरप इथं अगदी व्यवस्थित तयार आहे. हे आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण यामध्ये टाकण्यासाठीचे मसाले काढूयात. तर त्यासाठी मी घेतला आहे अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि अर्धा चमचा साधं मीठ. आणि आता सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे लिंबाचा रस. तर इथं मी ज्या वाटीने आपण पुदिना साखर मोजून घेतली त्याच वाटीने अर्धी ते पाऊण वाटी एवढा लिंबाचा रस घेतला आहे. तुम्हाला जर थोडीशी जास्त आंबटसर चव आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी 1 वाटी देखील लिंबाचा रस वापरू शकता. ही सर्व तयारी होईपर्यंत आपलं सिरप देखील थंड झालं आहे आणि आता यामध्ये आपल्याला लिंबाचा रस मिसळायचा आहे. लक्षात ठेवा, सिरप पूर्णतः थंड झाल्यानंतरच लिंबाचा रस यामध्ये मिसळायचा आहे. जर गरम असताना तुम्ही लिंबाचा रस यामध्ये मिसळला तर तुमच्या सिरपला कडसर चव येण्याची शक्यता असते. कधी कधी काय होतं, सिरप शिजवताना पाकाचा अंदाज कळत नाही, थोडासा घट्टसर असा पाक बनतो, तरी देखील अजिबात घाबरायचं नाही, कारण लिंबाचा रस मिसळल्यानंतर ते थोडंसं पातळसरच बनणार आहे. लिंबाचा रस पूर्णपणे मिसळून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये सर्व मसाले देखील मिसळून घ्यायचे आहेत. इथं आपलं सिरप तयार आहे, पण जेव्हा आपण सरबत बनवणार असू तेव्हा यामध्ये मध्येच बडीसोप किंवा मध्येच कोणते मसाले आले तर ती चव बरोबर लागणार नाही, म्हणून आपल्याला हे सिरप गाळून घ्यायचं आहे.
एकदा का तुम्ही असं सिरप बनवून ठेवलं तर आयत्या वेळी किती का पाहुणे येईनात, तुम्ही अगदी झटपट एका मिनिटामध्ये पाहिजे तेवढ्या ग्लासांचं सरबत बनवू शकता. दुपारी बाहेरून आल्यानंतर उन्हाच्या रखरखतेमुळे शरीराला थकवा आलेला असतो, घामामुळे देखील शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं. अशावेळी काही बनवण्याची इच्छा नसते. त्यावेळी तुमची लहान मुलं देखील तुम्हाला झटपट असं थंडगार या सिरपचं सरबत बनवून देऊ शकतात. तयार आहे आपलं इथं पुदिना सरबताचं सिरप. हे सिरप तुम्ही फ्रीजशिवाय आरामात उन्हाळा संपेपर्यंत किंवा 6 महिन्यांपर्यंत देखील फ्रीजच्या बाहेर ठेवू शकता. फक्त हे भरून ठेवताना किंवा स्टोअर करून ठेवताना ज्या बरणीमध्ये, ज्या बॉटलमध्ये तुम्ही भरणार असाल ती बॉटल किंवा बरणी पूर्णतः कोरडी करून घेतलेली असावी, उन्हात थोडा वेळ सुकवून घेतलेली असावी, म्हणजे तुमचं सिरप देखील छान असं टिकतं. आता याचं सरबत देखील आपण बनवूयात. तर त्यासाठी इथं मी सब्जा घेतला आहे. सब्जा देखील उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला खूप छान असा थंडावा देतं किंवा शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी मदत करतं. तर सब्जा थोड्याशा पाण्यामध्ये भिजवायचा. हा अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये भिजून छान असा फुलतो. आता सरबत बनवूयात. तर त्यासाठी आपण जे सिरप बनवले ते थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले, सर्व पुदिना आहे तो छान असा मिक्स होईल. प्रत्येक वेळी सरबत बनवताना एकसारखी त्याची चव येईल. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये सरबत बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही हे सिरप घेऊ शकता. डायरेक्ट ग्लासमध्ये देखील तुम्ही हे चमच्याने सिरप घालू शकता, पण मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी एका बाउलमध्ये हे सरबत बनवते. तर एक मोठी पळी मी इथं सिरप घेतलं, त्यामध्ये माठातील 2 ग्लास एवढं पाणी घातलं आहे. याचा रंग तुम्ही पाहू शकता, पाहूनच किती टेम्पटिंग दिसतंय, पाहता क्षणी पिण्याची इच्छा होते. यामध्ये मी काही पुदिन्याची पानं बारीक चिरून टाकलेत. त्यासोबतच सरबत आहे म्हणून तुम्हाला आवडत असल्यास थोडेसे बर्फाचे खडे देखील टाकू शकता. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यासोबतच आपण भिजवून घेतलेला सब्जा देखील यामध्ये मिसळूयात. दिसायलाच हे एवढं टेम्पटिंग, एवढं हिरवंगार, रिफ्रेशिंग वाटतंय की पाहिल्यानंतर पिण्याची इच्छा होते. आणि रखरखत्या उन्हामधून आल्यानंतर जर असा सरबताचा ग्लास तुमच्या हातात आला तर तुमच्या मनाबरोबर शरीराला देखील छान असा थंडावा मिळणार आहे. उष्णतेचे त्रास कमी व्हावेत, शरीराला थंडावा मिळावा, त्यासाठी या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे पुदिन्याचं सिरप नक्की बनवा. कसं झालं ते मला कमेंट्स करून देखील नक्की सांगा. पुदिना सिरपची ही रेसिपी, हा व्हिडिओ थोडा जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.